बीड जिल्ह्यामध्ये जे काही चाललेलं आहे ते अत्यंत दुर्दैव आहे बीड जिल्ह्यामध्ये अशा अनेक घटना घडतात त्याच्यात विशेष करून त्याचा सुरुवात किंवा शेवट त्याचा कुठं येतो तर परळीशी येतो परळीमध्ये जे हे चाललंय हे अतिशय वाईट कृत्य करणारे लोक या परळी शहरामध्ये परळीच्या सभोवताली तयार होत आहेत गँग आहे ह्या साठी मी गेली सहा महिने झालं संतोष देशमुखचा ज्या दिवशी मर्डर झाला तेव्हापासून ओरडतोय सगळ्यांना संसदेत असेल काही आमदार त्यांच्या विधानसभेत असतील बोललेले लोकप्रतिनिधी वेगळ्या वेगळ्या पक्षाचे सर्वजण बोलत आहेत सर्व सामाजिक संघटना बोलत आहेत सर्व जाती धर्माचे लोक या गोष्टीची निंदा करतात किंवा या गोष्टीचं कुणीही समर्थन करत नाही तर या गुंड प्रवृत्ती ज्या वाढत चाललेल्या आहेत त्या गुंड प्र प्रवृत्तीला चेक द्यायचं काम पोलीस यंत्रणेनं करायला पाहिजे आणि माझी आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला पण सांगायचे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री गृहमंत्री असल्यामुळे त्यांना विनंती करायची या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेब आहेत त्यांना पण विनंती करायची की परळी पॅटर्नमध्ये जे काही विषय चाललेलं आहे त्याच्यासाठी एक विशेष अधिकारी एसपी लेवलचा एक वेगळा अधिकारी या क्राईमसाठी नेमला पाहिजे तरच बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पूर्ण पदावर येईल असं वाटतंय बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था तर जोपर्यंत पूर्ण पूर्व पदावर येणार नाही आता प्रत्येक जण आम्ही काही बोललं की त्याचा अर्थ असं म्हणतात की तुम्ही याच्यात बीडला बदनाम करू नका हे मारायला लावत कोण की जवळ कुणाच्या की करत कोण याला मागवं लागतंय का मी ठामपणाने सांग परळीत ही जी प्रवृत्ती आहे ती नव्वद ब्याण्णव पासून मस्तावलेली सत्तेची मस्ती आलेले लोकापासून ह्याचा उगम झालेला आहे त्याच्यामुळे हे विषय आहे कारण ब्याण्णवच्या काळापासून परळी या सभोवतालला सत्ताच दिसली त्याच्यामुळे सत्तेच्या बाजूनं वलय असल्यामुळं सत्तेचा कुठंतरी आपल्याला राज आश्रय मिळतोय या नावाखाली हे लोक यांची दादागिरी गुंडगिरी ह्या असा प्रकार करत आहेत तर या प्रकाराला थांबवायचं असेल तर यांना कुठंतरी प्रत्येक वेळेस विषय तिथंच येतो राग येतो काय येतो हा विषय सगळा आता पण ही घटना माझ्या तरुणावरती एवढा मोठा हल्ला झाला आहे तर त्याचं काय सुलभ कारण आहे काही कारण आहे आणि त्याला काय बोललं जातंय काय काय म्हणलं आहे तर खूप वाईट प्रतीशी प्रचार केलेले आहेत त्यांना पण काय करायचं याच्यावर निर्णय केलेलं त्याच्यामुळं ह्या प्रकार थांबवायचा असेल तर बीड जिल्ह्यातील परळी करून एक त्या आय एस लेवलचा अधिकारी एस पी लेवलचा जे काय अधिकाऱ्याची नियुक्ती केली पाहिजे बीड जिल्ह्यातले जेवढे पोस्टिंग झालेले आहेत मलिद्याच्या जागेवर किंवा ज्यांच्या सुईनुसार असे लोक बदला म्हणून मी गेली सहा महिने झालं बोलते पण एकही बदलला जात नाही वीस पी साहेब दस दिन रुको पंधरा दिन रुको अभी बोलते की अभि एक महिने के अंदर ये मे महिने अंदर ट्रान्सफर वाला आहे हो जायला अल्ला जायने उपरवाला काय होता उतर पप्पा उतरे एसपी काम करतात काम करतात मात्र खालच्या अधिकारी नाही एसपी साहेब काम करतात याच्यावर माझं दोमत नाही किंवा आक्षेप नाहीये माननीय एस पी साहेबांना माझी विनंती आहे मी त्यांना वारंवार बोललेलोय ही घटना घडली मला सव्वा अकरा वाजता रात्री जसा व्हिडिओ बघायला मिळाला तसा मी एस पी साहेबांना मेसेज केलेला एस पी साहेब खूप चांगलं काम करतात म्हणजे बऱ्याच वेळेस बोललो बाई या मॅटरमध्ये एस पी साहेबाचा सिंगल रिप्लाय आला नाही नाही तर प्रत्येक गोष्टीत रिप्लाय येतो कलेक्टर साहेब सुद्धा आत्ता नवीन आलेत मी त्यांचं सुद्धा कौतुक करल की त्यांनी सुद्धा दिसतं म्हणजे प्रत्येक वेळेस अटेन्शनमध्ये आहेत कारण मला काही कुणी अधिकारीची बाजू घ्यायची किंवा विरोध घ्यायचा हा विषय नाही किंवा विरोध करायचा जो अधिकारी काम चांगलं करतो पण एस पी साहेबांना मी मॅसेज केलेला जो जसा मला आलेला व्हिडिओ पाठवला त्याच्यावर त्यांचा सिंगल रिप्लाय आतापर्यंत आला नाही मी त्यांना येऊन सुद्धा छत्तीस ते स अडतीस चाळीस घंटे झाले त्यांना व्हिडिओ पाठवला त्याच्यावर काय असेल मी सांगितली जात नाही त्याच्यामुळे एस पी साहेब काम करतात त्याच्यावर आमचं दोमत नाही किंवा त्याच्यावर आक्षेप नाही पण जे लोक खाली बसलेले आहेत पोलीस स्टेशनला विशेषतः परळी परळीतले हे सर्व लोक बदलल्याशिवाय परळी तालुका शांत होणार नाही आणि जे लोक आता इथं सुद्धा येऊन काही लोक यांना पण त्रास देत आहेत मी आत्ताच एस पीना आणि त्यांना सर्वांना इथून तुझ्याकडनं गेलो की सांगणार आहे कारण रात्री दीड वाजता येऊन कुणीतरी दरवाजा वाजून आणखी परत दादागिरी करतायत या मुलाला सुद्धा कुणीतरी सांगितलं की आमचा मुलगा याच्यात नाहीये व्हिडिओ व्हिडिओमध्ये जेवढे दिसतात तेवढे ओळखून त्यांनी पोलिसनी कारवाई केलेली आहे आणि जर का कुणी मस्तावलेवणी करत तर त्याला एकही सुरू देणार नाही एवढा माझा शब्द सर्वांना करा उद्या आहे मी बोलणार मी जर एस पी साहेबांनी पोलीस यंत्रणेनं आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत योग्य ती कारवाई नाही केली तर उद्या बीड जिल्हा बंदची हक्क देणार त्याचा निर्णय रात्री संध्याकाळी आठ वाजेपर्यंत डिक्लेअर करणार आहे त्याच्यानंतर आजीदारचं बघ विशेष म्हणजे परळी मतदारसंघासाठी काही विशेष अधिकारी मागवली मी तेच सांगितलं की परळी मतदारसंघासाठी नाही परळी आणि सभोवतालचा भाग आता जेणेकरून पर्यंत आमच्या लोन आलं कीच पर्यंत येऊन संतुसांना देशमुखांचा मराठा केला या सगळं जी लोन पुढे पुढे येते त्याला जर थांबवायचं असेल आणि बीड जिल्हा स्वच्छ करायचं असेल तर एक एस पी लेवलचा अधिकारी पेशेल ले त्याच्यावर केला पाहिजे त्याच्यासाठी मी माननीय अजितदादांना बोलणार आहे अजित अजितदादा येणार येणारे होणार आहे बेटे का नाही हे मला सांगता यायचं नाही आज या पार्श्वभूमीवर काय काय होणार ते काळवे पण एस पी आणि पोलीस यंत्रणेनं त्यांच्यावर पूर्ण कडक कारवाई केली पाहिजे त्यांची मस्ती जी आलेली सत्तेची ती मस्ती सत्तेच्या जीवावर जी, जी काही करता का जी करता। जी जी लोक करतायत या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि या आता जरी त्याला काहीतरी वेगळं म्हणतं की कोणतं चंडबाजी करायची स्टंडबाजी करणे रील्स करणे मारण्याचे रील्स करता त्याचे स्टंड त्याला वेगळं वळण द्यायचं की मीडियानं सुद्धा कृपया करू नये तर याच्यासाठी याला मारलेलं आहे की ज्या दिवशी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हापासून कुठंतरी प्रत्येकाचा वाचपा ज्याने कुणी लोकसभेत मतदान विरोधात केलंय जेणे कुणी विधानसभेला केलंय आणि आता मग आमची दहशत किती आहे आम्ही किती मारतो आता या मुलाला काय म्हणलं गेलं तुझा संतोषांना संतोष देशमुख संतोषांना दिसणार संतोष देशमुखच करणार याचा करायचा नसीब त्याचं चांगलं की तिथं काही गाव गावातले किंवा कुणी दर्शनाला आलेले लोक त्या मंदिराच्या तिथं लग्नाचं काय असेल जे मी ते लग्नाचा कार्यक्रम त्या मंदिरात तिथं मला तेवढं माहिती आहे पण ते त्यांनी जी मला सांगितलं की तिथं जी काही लोक आले त्यांनी बघितलं आणि त्यांनी बघून ज्यावेळेस लोकांचा मॉब आला त्यावेळेस ते पळून गेले म्हणजे एक प्रवृत्ती एका मुलाला जेव्हा हा कुठंतरी एक याच्या सप्त्याचा कार्यक्रम होता झलालपूर म्हणून परळी जवळ गाव आहे तिथं गेलेला तिथं त्याचा अर्थ यांचा काही संबंध नाहीये ज्या या गुंड प्रवृत्तीच्या या सर्व तरुणांनी ज्या मुलांनी मारले त्या मुलाचा ह्याचा काही संबंध नाही पण कुठंतरी संशय आता इथं एवढे जण जमलेत एक हजार लोक आहेत त्याच्यातले सगळे लोक मलाच बघायला आलेत असं आहे का पैशांना बघायला आलेत असं आहे का तुम्हाला भेटायला आलेत तसं का नाहीये आता इथं आले त्याच्या त्याच्या कामानं आलेले असतील तसा तो मुलगा त्याच्या कामानं त्याच्या मामाच्या गावावर याला आला आणि तिथं सप्त्याला पाहुण्याकडे बोलवलं म्हणून तो होता पण त्याला तसं नाही की त्यांना संशय त्याच्या मनात धरला किंवा हा कुठंतरी जे होता कुठंतरी यांनी लोकसभेला वेगळी भूमिका घेतली त्याच्या नावाखाली याला उचलला आणि याला उचलून तिथून फेटणं आणि जाता बुक्या घालत आणला गाडीत मारून तिकडं घटनेश्वर मंदिरावर नेला आणि मंदिराच्या पाठीमागच्या वसाड जागेमध्ये त्याला फार एवढं मारलंय तुम्ही जरी व्हिडिओ बघितले तर कसं पाया पडायला लावलंय कसं काय करायला लावलंय आता याला मी बोलल्याच्या ना याच्या पण जी संतोषांना देशमुखची प्रवृत्ती जे लोक आले नसते त्याचा संतोषांना देशमुखच त्यांना करायचा होता त्याच्यामुळे पोलिसांना किंवा सर्व यंत्रणांना माझी विनंती आहे की आणखी किती लोकांचा आमचा बळी घ्यायचा आहे हे मला माहित नाही या यंत्रणा यंत्रणे ताब्यात देखील घेतली आमचं समाधान त्या सात जणांवर ताब्यात घेण्यावर नाहीये हा प्रकार मूळ कुठून घडला कशामुळे यांनी उचललं याच्या तपासात या यंत्रण झाला पाहिजे जे जलालपूर जिथं मुलं मूळ आहे त्या जलालपूरमध्ये काय घटना घडली आणि तिथं कशामुळे हे केलं त्याच्याप्रमाणे त्याच्यावर सर्वावर कारवाई झाली पाहिजे आणि या कारवाईतून जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही समाधान बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आपण पाहतोय या अनुषंगाने तुम्ही खासदार म्हणून गृहमंत्र्यांकडे काही पाठवू मी माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री त्यांना वेळ मागितलेली बहुतेक सत्तावीस तारखेला या म्हणून त्यांच्या खालच्या लोकांनी मला मी त्यांना रात्रीच बोललेलो आहे तर आणखी कन्फर्म वेळ नाही पण सत्तावीसला वेळ मिळण्याचा अंदाज आहे सत्तावीसला जर मला वेळ मिळाली तर मी जाणार अजित दादांना पण भेटणार पालकमंत्री म्हणून आणि खूप कर्तव्यदक्ष काम करतात असं त्यांची ख्याती आहे त्याच्यामुळे त्यांना पण भेटणार आणि मी त्यांना एकच मागणी करणार की बीड जिल्ह्यासाठी कारण मी केलेली मागणीच आहे मी केलेली मागणी मान्य करायची की नाही विरोधी पक्षाचा खासदार आहे हा त्यांचा अधिकार आहे पण कसं त्याला आपल्याला आपल्याला जसं पाहिजे तसं करून घ्यायचं हे पण मला माहीत आहे पण मी संविधानाच्या कायद्यामधील चौकटीमध्ये मला जो अधिकार आहे त्या अधिकारानं त्यांना मागणी करणार आहे की बीड जिल्ह्यासाठी एक एस पी लेव्हलचा नवीन अधिकारी नियुक्त करा त्याच्याखाली सगळी टीम द्या एखादा गुन्हा झाला की त्याला एस आय टी नियुक्त होते कव्हर करणार त्याच्यापेक्षा एक अधिकारी नेमा आणि अधिकारी जर नेमला तरच आपल्या बीड हे परळीतलं चाललेलं जी पिलावळ जी आमच्या पाठ बीड जिल्ह्याच्या टोकापर्यंत येईल इकडे आंबोऱ्यापर्यंत ते कुठंतरी थांबेल आणि परळीवाल्यांना थोडंसं क्रिया गुंडगिरी करणार ना की कुठंतरी चपरात बसेल असं मला नाही याच्यात हिंमत येते म्हणजे तेच बोलतो आणि यांना मध्ये नव्वद ब्याण्णव पासून जी सत्ता आली सत्तेच्या जीवावर जे काही मस्तावले ज्यांच्याकडे पैसा आला बोगसगिरी आली आज हा विषय आणखी प्रचंड परळीच्या बाबतीत खूप वेगळा वेगळा विषय त्या विषयात आज ते विषय नाही घालायला पाहिजे पण तुम्हाला कशी मस्ती येते ते सांगतो परळी तालुक्यातली मी प्रेस घेऊन तुम्हाला बोलणारी होतो पण आज विषय आहे तर मी सांगतो तुम्हाला की परळी तालुक्यामध्ये तुमचा नांदेड असेल परभणी असल लातूरचा काही काही भाग जालना असेल चार पाच जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यातल्या शंभर एका गावातल्या शंभर शंभर दोनशे लोकांनी विमा भरलाय ऑफलाईन पद्धतीने त्याची तक्रार आहे विशेष एक गोष्ट की ऑफलाईन पद्धतीने त्याची तक्रार आहे आणि कृषी अधिकाऱ्याने सुद्धा त्याचे पंचनामे ऑफलाईनच केलेत आणि ऑफलाईन त्याची तक्रार नोंद करून एका एका पट्ट्याला ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद लाख एक एक करोड रुपये येतात त्यांना सुद्धा माझी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे सूचना आहे ते पैसे परत करा नाही तर तुम्हाला सुद्धा शासनाच्या नियमाप्रमाणे तुमच्यावर तर कारवाई करायच लावू पण ही जी गोष्ट आहे आज जवळपास चार पाचशे करोड रुपये एकट्या ता परळी तालुक्यात विम्याचे आले असतील ऑफलाईन तक्रारी आहेत आणि ह्या तक्रारी कृषी खात्यानं सर्टिफाईड करून दिलेल्या आहेत त्याच्यामुळे त्यांना पैसे मिळाले ही एवढा मोठं की आहे ही सुद्धा मी पालकमंत्र्यांना उद्याच्या जर मिटिंग झाली तर बोलणार आहे पालकमंत्र्यांचा वेळ सारखा खालीवरी होतोय कारण त्यांनी सवा आठची वेळ दिली होती वे पुन्हा कलेक्टर म्हणले की नाही बदलली आता आणखी काय बदलली ते माहीत नाही आता एखाद्या वेळेस सवाठची जीव इकडला दव येणारं कॅन्सल होतं माहीत नाही कारण आता ही घटना घडली म्हणून परवळीन जायचं होतं नांदेड त्यांचं काय रूट असेल माहीत नाही पण ते उद्या जर बैठक झाली तर मी बैठकीत हा पण विषय बोलणार विशेष अधिकाऱ्यांचा पण विषय बोलणार कारण ही विमा घोटाळा एवढा मोठा घोटाळा आहे की बीड जिल्ह्यात आतापर्यंत जेवढे काय घोटाळे झाले असतात त्याच्या सर्वात मोठा घोटाळा ही विमा घोटाळा आहे आणि याची ऑफलाईन जी पैसे घोटाळा ही गोळा केले जाते समजा ज्या शंभर लोकांच्या नावावर पैसे आलेत ज्यांनी कोणी हे घोटाळा करायला लावला की जेणे कृती केलंय अशा लोकांचे नाव त्यांचे हे सगळं चीज़ी चीज़ी वर ते सीएससी एस सी सेंटरवर झालेली घोटाळे सगळे या सीएससी सेंटरच्या चौकाच्या झाल्या आले सुटले आणि आता पैसे ज्यांना मिळालेत ते पैसे जर त्यांनी भरले नाही शासनाला तर त्याला पण जेलमध्ये जावं लागेल त्या सर्वावर मोकं का लागेल आणि मोकं का मला वाटतं अजितदादा असतील गृहमंत्री म्हणजे मुख्यमंत्री लाव लावतील त्यांचं पण बीड जिल्ह्यासाठी खूप विशेष लक्ष आहे पण काय होलं की त्यांच्या लक्ष देताना त्यांना जरा इझी लक्ष देटायला की आम्ही सांगितलं आदेश म्हणजे मान्य पण तसं होत नाहीये तिथं विशेष लक्ष देताना विशेषच अधिकारी द्यावा लागेल विशेष अधिकारी दिला तरच होईल काल काल सांगितलं किंवा जाईल लावलं जाईल ठीक आहे ना मी माननीय अजितदादांचं स्टेटमेंट मी पण पाहिलं त्यांनी बोलले की जर काही झालं असेल तर मी आदेश केलेले आहेत मी त्यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत मी त्या सूचनेचं कौतुक करेल पण माझं म्हणणं आहे की हे एवढे प्रकार होत आहेत ते उघडकीस ह्याच्यापेक्षा किती प्रकार असतील की उघडकीस न होणार आहे आज या मुलाच्या इथं सांगितलं की माझ्या मुलाचं नाव कमी करा किंवा आमचा एक व्यक्ती नाही त्याचं नाव कमी करा त्याचं जर का नाव कमी नाही केलं तर आम्ही आणखी याला उचलून तू सुटून आला आम्ही सुटून आल्यावर मारू म्हणजे मा ही किती दहशत येथे वायची आणि पोलीस आणि मी आता इथल्या पीआयला पी सांगणार आहे दिनला सांगणार आहे की या मुलाला संरक्षण द्या संरक्षणाची गरज आहे ना तर या माझ्या मुलाला इथं पण मारलं जाईल अरे कायच गुन्हा आहे त्याचा बारावी पास झालेला मुलगा आहे बारावी आत्ताच झाली त्याची त्याचं शिकायचं वय आहे आणि त्याला तुम्ही गुंडगिरीमध्ये आणताय आणि गुंड धमकी एक जणांचं कुणाचं नाव आहे त्याच वाटतं वाटतंय सात मुंडे नावाचा नावा कोणीतरी व्यक्ती आहे कोकोवाडीचा तो असं काहीतरी धमकी दे दिली की त्याने की जर तुम्ही त्याला पण सांगतो की तुझं धमकी दिची तर राजा सोपं जाणार नाहीये तू तू मस्तीवर येऊ नको कि कुणाच्या मलावरच असताय माझं कुणी करत नाही असं नाही तुम्ही एक्या बी मुलाला जर कोणी काही केलं तर त्याला आम्ही सोडणार नाही असं आमचं मत नाही आम्ही चेतावणी पण बोलायचं नाही म्हणून मी टाळतोय पण माझी विनंती आहे की असं जर करून एक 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 गरीब हे सगळे मुलं आहेत लहान लहान यांना मारत आहे त्याचा पुरा संतोष त्याला ज्या पद्धतीनं संतोष देशमुख केलं त्याचपर्यंत बघू शक्य करणार आम्ही असं म्हणत होतो मला करायचे तर लो ते लोक आले म्हणजे असं बघा त्याला पाणी पाणी करत होतं तर त्याला त्या पद्धतीनं पाणी न देता दुसरं सांगित काही करायचं ही जी यांची कि तर ह्या गोष्टी सुद्धा आपण कुठेतरी पोलीस यंत्रणेने सुद्धा केल्या आता पोलीस यंत्रणेला इथल्या पोलीसला तिथल्या पोलीसला कळलं नाही इथं आणखी याला येऊन याच्या जीवाला धोका आहे त्याच्यानंतर इथे एखादा गार्ड तरी दिला पाहिजे पोलीस दिला नाही आणखी गार्डला मी आता एसपीना बोलणार आहे की त्याला गार्ड दे स्पेशल त्याच्या एका रूमला एक गार्ड दिला पाहिजे आणि त्याचे करून डॉक्टरना पण आता मी भेटणार आहे आणखी डॉक्टरना सांगितलं की त्याचे रिपोर्ट्स आहेत काही नॉर्मल्स आहेत काही थोडी इंजुरी पण आहे नॉर्मल रिपोर्ट असते पण त्याच्या ब्लडच्या बाबतीत प्रॉब्लेम आहे कारण त्याला मसल सगळं मारलेले आहेत खूप म्हणजे कसं मारलं मध्ये तुम्ही सर्वांनी बघितला बघू महाराष्ट्र बघतोय फक्त अशा प्रति म्हणजे किती वाईट प्रतीनं मारतायत क्रूर प्रतीनं मारायचा प्रयत्न मारा करतायत त्याच्यामुळे ह्या सर्व प्रकार आपल्याला थांबवायचा असेल तर विशेष अधिकाऱ्याची वारंवार जेल मधले काही आरोपी हलवण्याबाबत त्याची काही दखल घेतली नाही त्याचं कारण असं आहे की त्यांना जेलमध्ये ही टोळी ठेवायची आणि जेलच्या दुसरे कुणी आले तरी त्यांना बाहेर अगोदरचे कोणी यांच्या कुणी असले यांना जे सवलती द्यायच्या गृहमंत्र्यांनी एवढं आता आपण सगळं मीडियाला बोलतोय ओपन बोलतोय सर्वांना सर्व माहित आहे आमची एकदा शहरिशा करा गृहमंत्र्यांना कुठं स्टेटमेंट तरी करायला पाहिजे मी आज परत मुख्यमंत्र्यांना ते बोलणार आहे मुख्यमंत्री महोदय तुम्ही गृह खातं सांभाळायला सक्षम असाल पण आमच्या बीड जिल्ह्याचं गृह खातं जे चाललंय की गृह खात्याचा जो कारभार आहे त्याच्या बाबतीत बोलतो जेलरच्या बाबतीत कारण जेलर आता जेलरला काय व्यवहार झालाय मला कळाला पण जेलर अगोदरचे उचलतो नंतर आलेले पाठवतो आणि हे काठवतो काय गा, काय करायचं यांना काय जावा येते त्याच्यामुळे जेल प्रशासनावर आमचा एक टक्काही भरोसा नाहीये जेल प्रशासन भ्रष्ट पद्धतीने काम करतात असा मी पहिल्यांदा आरोप करतोय त्याच्यामुळे जेलला सुद्धा मी मागे पण म्हणलेलो मला अधिकारी व्हिजिट करायचं पण मला जाता येतं हे मला कळलं मी विजिट करायला जाणार आहे धन्यवाद आपण वारंवार तक्रार करतो यांच्याकडे परंतु कारवाई मात्र होत नाही आणि आज संध्याकाळपर्यंत कारवाई नाही केली तर उद्या बीड शंभर टक्के आज संध्याकाळपर्यंत त्यांनी आमच्या समाधानकारक कारवाई जर नाही झाली तर आम्ही बीड जिल्हा बंद करण्याचा आवाज संध्याकाळी आठ ला प्रेस घेऊन करणार खूप खूप धन्यवाद